Audio Jungle. Audio Jungle.
राजकारण्याला ही या सामान्य माणसाच्या वतीने एक विनंती आहे की एकदा काहीतरी शेतीचं नियोजन ठरवा, जेणेकरून आंदोलनाला हे 50 आंदोलक कधीतरी पाहायला पाहिजे या सरकारनं येऊन. अरे, हा बच्चू कडू पाचव्यांदा अन्नत्याग आंदोलन करतोय, त्याला काय सुळावर देण्यासाठी त्याच्या मायनं जन्माला घातलं काय, हे आपण पाहिलं पाहिजे. जो कोणी आंदोलन सामान्य माणसासाठी या जनतेत करणार आहे, त्याचा पीड पीड तुटतो, त्याचा कार्यकर्ता मरतो, त्याचं कुटुंब सुद्धा मरतं. आणि म्हणून शासनानं स्वतःची गेंड्याची कातडी बाजूला ठेवून, कोणताही शासन असेल, आज भाजपचं असेल, उद्या काँग्रेसचं असेल, या सामान्य माणसाच्या आणि शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी, या दिव्यांगाच्या प्रश्नासाठी सगळे पक्ष आणि जातपात दूर ठेवा, आपला स्वार्थ दूर ठेवा आणि कधीतरी या मातीच्या माणसासाठी एकदा नियोजन करा आणि त्याची अंमलबजावणी करा, ही विनंती आहे. यापुढे खबरदार का बच्चू कडूला अन्नत्याग आंदोलनाला कोणी फाशी पाडलं तर लक्षात ठेवा, प्रहारचा कार्यकर्ता संपूर्ण मंत्रिमंडळाला अन्नत्याग करायला लावेल. हा प्रहारच्या वतीनं शब्द आहे.
Audio Jungle.